तर हे पहा, इथे आपल्याला बंडी जे आहे, छोट्या बाळ जे असतं, पाच सहा महिन्याचं बाळ असतं, त्याच्यासाठी उन्हाळ्यासाठी स्पेशल तुम्हाला बंडी जी आहे ती घरच्या घरी कशी बनवायची आहे ती सांगणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून जे काही माहिती सांगणार आहे किंवा तुमच्याकडे छोटे छोटे बाळ असतील तर तुम्ही स्वतःच्या कॉटनच्या कपड्यापासून बंडी जी आहे ती बनवू शकतात घरच्या घरी. बाहेर मार्केटची न खरेदी करता मार्केट जास मार्केटमध्ये जशी बनवतात आपण तशीच मार्केटची आणत असतात किंवा बाहेरून शिवून आणत असतात, तशीच तुम्ही घरच्या घरी शिवू शकतात. तर खूप मराठीमध्ये सविस्तर माहिती सांगत असते. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी आणखीन जोडल्या गेल्या असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, ही जी कपडा आहे ती मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, एक तयार करून घेतलेला आहे, पण म्हटलं की तुमच्यासोबतही शेअर करावं त्यासाठी दुसरी जी आहे ती बंडी मी आता तयार करणार आहे. तर इथे पाहू शकतात, हा जो आहे तो सिंगल कपडा आहे, हा हा डबल कपडा फोल्ड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला चार वेळेस फोल्ड करून हे झाला आहे आपला डबल. त्यानंतर एक वेळेस आणखीन एकदा आपल्याला असा व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे, चार पदरी घडी करून घ्यायची आहे. तर या साईडने काट आहेत रेडीमेड, त्याच्यामुळे मी खालच्या साईडने पायपिंग म्हणजे गोट बनवणार नाही, तर मला फक्त उंची आणि रुंदी घ्यायची आहे. तर अगदी तीन महिन्याच्या बाळासाठी तुम्ही अशी जी रुंदी आहे ती हे पहा सहा इंच घ्यायची आहे. अशी जी रुंदी आहे ती सहा घ्यायची आहे आणि अशी उंची जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला नऊ इंच. किती घ्यायची आहे हे पहा, नऊ इंचावर एक मार्क करायचा आहे. त्यानंतर या साईडनेही आपल्याला नऊ इंचावर एक मार्क करायचा आहे. त्यानंतर असा जो आहे तो आपला सहाचा भाग जो आहे हा तर व्यवस्थित असा लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे तीनवर एक मार्क करायचा आहे आणि असा क्रॉसमध्ये पण आपल्याला हे पहा इथे लाईन आहे ही सहा इंचाची, असं क्रॉसमध्ये पण आपल्याला इथे साडेतीनची घ्यायची आहे. हे पहा, अगदी सोपी आहे, घरच्या घरी तुम्ही बनवू शकतात, एकदम किती सोपी आहे. ही सहा इंच ही उंची घेतलेली आहे आपण नऊ इंच. त्यानंतर इथे आपल्याला बंद जे आहे ती जॉईंट करायची आहे. इथून घेतलेला आहे आपण तीन इंच, इथून साडेतीन घेतलेला आहे आणि हा सरळ भाग कट करून टाकायचा आहे. हे पहा, या अशा प्रकारे हे कट केलेलं आहे. त्यानंतर आता आपला हा डबल कपडा आहे, पाहू शकतात. ही जी आहे ती बंद बाजू आहे, इकडे आहे ती ओपन बाजू आहे. बंद बाजूकडून आपल्याला लांबी घ्यायची आहे, तर नऊ इंचाची लांबी घेतलेली आहे, जसं की आपण उंची घेतलेली आहे तसंच. आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला दोन इंचाची. पट्टीची रुंदी किती घ्यायची आहे, दोन इंचाची. तर सरळ हे आपण कट करून टाकायचे आहे. या अशा दोन पट्ट्या काढायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी पट्टी तीन इंचाची दोन काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला तीन इंचाची म्हणजे साडेतीनची पण काढू शकतात तुम्ही, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा जर लागलं तर कमी पडू नये त्यासाठी मी ते साडे इन साडेतीन इंचाची रुंदी घेणार आहे आणि उंची जी आहे ती दोन इंचाची आहे तीच पट्टी घेणार आहे. आणि ही जी आहे ती फोल्ड बाजू केलेली आहे, ओपन केल्याच्या नंतर आपल्याला सहा इंच दिसणार आहे. तर हे पहा, अशी आपली ही सहा इंचाची पट्टी झालेली आहे. हे साईडला देऊन ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे पुढचा आणि पाठीचा, हे दोन्ही जे भाग आहेत ते आपल्याला ही जी सहा इंचाचे आपण कट काढलेले आहेत ह्या पट्ट्या ज्या आहेत ते आपल्याला इथे जॉईंट करून गोट बनवून घ्यायचा आहे. तर अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा भाग जो आहे तो सव्वाशे बाजू उलट बाजू ठेवून घ्यायची आहे आणि इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथून जॉईंट करून घ्यायचं आहे आता. हे पहा, अशा प्रकारे जॉईंट झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे तो असा डबल फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित असा हे पहा या पद्धतीने आपल्याला गोट बनवून घ्यायचा आहे. हे पहा, असा गोट बनवून घेतलेला आहे. तसंच आपला हा दुसराही पार्ट आहे त्यालाही आपल्याला तसाच गोट बनवून घ्यायचा आहे.
हे पहा, असे दोन पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत, असा गोट बनवून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पार्ट आहेत ती असे ठेवलेले आहेत आपण. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी पार्ट आहे खालचा, तर या साईडने जी आपण ही लांबची पट्टी काढलेली आहे, हे पहा, ही जी पट्टी काढलेली आहे ती आपल्याला इथून जॉईंट करून याचा निम्मा भाग करायचा आहे. आता किती करायचा आहे, हे नऊ इंचाच्या जे पट्ट्या काढलेल्या आहेत आपण ते आपल्याला मधून कट करून टाकायचे आहेत आणि एक जे आहे ती या साईडनं जसं आपण इथे गोट बनवलेला आहे तसंच बनवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण इकडचाही तसाच बनवून घ्यायचा आहे. आपण डबल काढले होते ना त्याच्यामुळे इथे तीन आणि एक्स्ट्रा आपण वरती घेतलेलं. हे पहा, या पद्धतीने ही साईड झालेली आहे. अशीच आपण ही दुसरी साईड जी आहे ती तयार करून घेणार आहे. हे पहा, हे झालेले आहेत. आता आपल्याला ही जी दुसरा पार्ट आहे तो असा ठेवून इथे फिटिंग करून टाकायचा आहे. या साईडने फिट करायचं आहे, या साईडने फिट करायचं आहे.
पद्धतीने ही बंडी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर एकदम सोपी आहे. तुम्ही तुमच्या बाळासाठी घरच्या घरी किंवा तुमच्या कुणाच्या पाहुण्यांच्या घरी जन्मले असतील तर तुम्ही मार्केटमध्ये न जाता घरच्या घरी अशी ही बंडी जी आहे ती स्वतःच्या हाताने तुम्ही तयार करून नेऊ शकता. तर हे पहा, एकदम सोपी आहे आणि उन्हाळ्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. इथे जर तुम्ही असे बंद जे आहे ती जॉईंट केले की एकदम छानपैकी बाळासाठी बसते ही. तर नक्की तुम्ही प्रयत्न करा आणि शिवून पहा आणि तुमच्या नातेवाईकात किंवा तुमच्या बहिणीला कुणाला छोटं बाळ असेल तर तुम्ही त्यांना गिफ्ट करू शकता. तर या पद्धतीने स्वतः तुमच्या हाताने शिवून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते कमेंटद्वारे सांगू शकतात. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न ब्लाऊजबद्दलची अशीच काही नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणत जात आहे. तर दररोज दुपारचा जो आहे व्हिडिओ दोनपर्यंतचा तो ब्लाऊजबद्दलचा येत जाईल. तर चला मैत्रिणींनो, दररोजचे दोन व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून ब्लाऊजबद्दलही वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी किंवा ब्लाऊजचे चार्ट आहेत प्रत्येक डिझाईनचे असून जे काही आहे ते तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ आणणार आहे. त्यासाठी भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.